समाधान छगन पायगन, उपसरपंच धामणगाव, दगडूबा. चांगल्या उत्कृष्ट पद्धतीचं मंदिर गजाननाचं आपल्या ठिकाणी आपल्या धामणगाव नगरीमध्ये बांधलं गेलं. प्राणप्रतिष्ठा झाली. दररोज सकाळ संध्याकाळ आपली संयोजन समिती ही प्रार्थना करत असते आणि त्यातूनच आपला जीवाशिवाचा गाठ कशी होईल असे प्रयत्न आपली गावकरी वर्ग करत असतात. तर या प्रयत्नांमधूनच इतर गावांप्रमाणे शेगावमध्ये आपल्या गावातून पायी दिंडी काढली पाहिजे असे 5-6 वर्ष अगोदर संकल्पना या गजानन महाराज समितीच्या कृती समितीच्या मध्ये विचारविनिमय झाला आणि 6 वर्षापासनं धामणगाव ते शेगाव श्रीनगरीपर्यंत गजानन महाराजाची पायी दिंडी आपण दरवर्षी आयोजित करतो आणि त्यामध्ये आपण सहभागी होऊन चांगल्या पद्धतीनं इथं दिंडीचं आयोजन करून सर्वांना सहभाग कसा करून घेता येईल, कशा प्रकारच्या सेवा त्यामध्ये आपल्याला देता येईल असे प्रयत्न या समितीचे असतात. आपण 4 दिवस झालात आपलं घरदार सोडून, आपला संसार सोडून, स्त्रीच्या भक्तीसाठी स्त्रीवर आपला भार सोडून आपण पायी दिंडीमध्ये सहभागी झालात. सहभागी झाल्यानंतर हा कार्यक्रम करत असताना या आयोजन समितीला 2-3 महिने अगोदरपासूनच प्रयत्न करावे लागत असतात. इथं येऊन नोंदणी करणे, कार्यक्रमाच्या आयोजनासाठी सर्व छोट्या छोट्या गोष्टी आहेत, झेंडा ते आपलं वाहन, आपली खाण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, पाण्याचे महत्त्वाचा घटक आहे. आणि गावापासून इथपर्यंत समितीपर्यंत मंदिरापर्यंत येऊन पुन्हा गावापर्यंत पोच करणे ही पूर्ण सेवा ही.